श्रीराम समर्थ वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण नाही त्याने जोडला भगवंत नामाविण माने जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वसती याहून जे जे वाटले सुख ते तेच ते दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदय रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा फासा, राम एक दाता, त्याचे वाचून नाही कोणी देता, नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा झाला तेथे ठेवू नये मन, नाही देहाला कष्ट देऊ आणि सन्मान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते मानू नका सुख रामा पाई करून घ्यावे आपणासार्पण याहून नको मज काही एवढी भीक का घालावी भी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना एक बजावे नाही सत्य रामाचा आसरा घ्यावा दे। जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची झाड देह जाईल उठा उठाउ लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरून ये नाही सोडू भगवंत जाण प्रपंचा थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती परायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक बजावा रघुवीर नामी ठेवावे लक्षपूर्ण, तेणे तेने होईल समाधान नामाची धरा विकास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी द्यास असावा त्याचा अहरनिश देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाणं गुरु कडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती काय मन निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहीलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी यातायात जाण जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय श्री राम श्रीराम जय राम